नमस्कार, मी प्रियंका. Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कॉर्न पकोडा बघणार आहोत. एकदम झटपट तयार होणारी आणि सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा मी मका घेतलेली आहे आणि मी इथे मक्याचे दाणे नाही काढलेले, कारण आपल्याला ते थोडेसे कट करून घ्यायचे. बघा त्याचे मी अर्धे अर्धे करून घेतलेले, म्हणजे आपल्याला चाकून ते व्यवस्थित कट करता येईल. बघा याप्रमाणे आपल्याला ते कट करून घ्यायचे, म्हणजे आपला मकाचा दाणा ना तो अख्खा नाही पाहिजे त्यामध्ये, तो असा कट झाला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण पकोडे फ्राय करतो ना त्यावेळेस ते फुटून आपल्या अंगावर येणार नाही किंवा फुटणार नाही. म्हणजे बरेच जण पकोडे फुटतात म्हणून पकोडे ट्राय करत नाही, पण याप्रमाणे जर कट करून घेतले ना तर आपले पकोडे बिलकुल उडत नाही. म्हणून याप्रमाणे आपण असे ते कट करून घ्यायचे. किंवा तुम्ही जर दाणे काढले ना तर ते मिक्सरमधनं थोडेसे प्ल पल्स मोडवर असे फिरवून घ्यायचे, म्हणजे थोडेसे असे ते फुटले पाहिजे. याप्रमाणे तुम्ही ते दाणे कट करून घ्यायचे. बघा आता मी सर्वच्या सर्व दाणे असे कट करून घेणार आहे. आणि थोडेफार जर तुम्हाला त्यामध्ये दिसले ना तर ते चाकूच्या सहाय्याने दाणे असे कट करून घ्यायचे. आणि ज्याप्रमाणे आपण साबुदाणा वडा करतो ना ते वडे करताना जी काळजी घेतो त्याचप्रमाणे हे दाणे कट करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा आता सर्वच्या सर्व दाणे इथे मी कट करून घेतलेले. आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे दाणे काढून घ्यायचे आहे. हे पकोडे करताना आपल्याला मका ना थोडीशी कवळी कवळी घ्यायची आहे, जास्तही काय म्हणतो त्याला हार्ड नको आहे. बघा आता यामध्ये मी तीन ते चार मिरच्यांचे काप करून घेतलेले. मिरची छान तिखटही, त्यामुळे मी तीन ते चारच मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये, थोडीशी हळद घ्यायची आहे, म्हणजे त्यामुळे कलर आपला छान येईल. आणि यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे अर्धा चमचा, याने खूप छान टेस्ट येते आपल्या पकोड्यांना. आणि एक चमचा इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. लाल मिरची पावडर चांगली तिखट घेतलेली मी, म्हणजे आपले कॉर्न गोडसर असतात त्यामुळे यामध्ये मिरचीचा वापर चांगला करायचा आहे. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान हाताने असं कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला ते, म्हणजे आपल्या मक्याला पाणी पण सुटेल आणि सर्व साहित्य आपलं एकजीव पण होईल. तिखटाचा चांगला वापर करायचा यामध्ये, म्हणजे पकोडे खाताना ते छान लागतात, नाहीतर मग ते फारच गोड गोड लागतात. बघा याप्रमाणे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते.
छान असं तर हे एकजीव करून झालेलं आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा आता छोटा बाउल भरून मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं ॲड करायचं आहे. जसं लागेल ना त्याप्रमाणे आपण यामध्ये ॲड करणार आहोत. बघा ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मला अजून हवं आहे त्यामुळे मी अजून घालून घेते. जास्तही डाळीचं पीठ घालू नका. आणि डाळीचं पीठ जर नसेल घालायचं तर तुम्ही तांदळाची पिठी पण घालू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता. पण बेसन पिठाने याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मी इथे बेसन पीठ घातलेलं आहे. बघा असं हातावर घेऊन तुम्ही पकोडा करून बघायचा आहे. जर होत असेल तर ठीक आहे, आणि तुम्हाला जर वाटलं की आता हा आपल्याकडनं पकोडा कढईमध्ये सोडला जाणार नाही तर अजून थोडंसं तुम्ही त्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मका बरीच ही कवळी आहे त्यामुळे तिला जास्त पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे ते थोडं डाळीचं पीठ लागलेलं आहे. आणि मी छोटंच बाऊल भरून घेतलेलं आहे त्यामुळं काही एवढ्या प्रमाणात घेतलेलं नाही. बघा असं छान असं एकजीव झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आणि एका साईडला आपल्याला लगेच तेल गरम करायला ठेवायचं आहे. या मिश्रणाला काही ठेवायची गरज वगैरे नाही, तुम्ही मिक्स केल्या केल्या याचे पकोडे करू शकता. एकदम छान झालेलं आहे आपलं बॅटर, मस्त झालेलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता त्याची, जास्त पातळ नाही आहे आणि जास्त घट्ट नाही. हे बघ याप्रमाणे तुम्ही करून बघायचं आहे. आता छान तयार होतात ते पकोडे आपले. बघा आपलं तेल छान तापलेलं आहे. थोडंसं मी त्यामध्ये सोडून बघितलं आणि आता आपण यामध्ये पकोडे सोडून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे, म्हणजे आतून पण छान ते शिजतात. हाय फ्लेमवर तळल्यानंतर ते फक्त बाहेरूनच त्याला कलर येतो आणि आतून कच्चवट राहतात, त्यामुळे फ्लेम लो टू मीडियमच ठेवा. याप्रमाणे जर पकोडे केले ना तर ते बिलकुल तेलातून फुटणार नाही किंवा आपल्या अंगावर उडणार नाहीत. बघा याप्रमाणे सर्वच्या सर्व पकोडे सोडून घ्यायचे. हे पकोडे नुसते खायला पण छान लागतात किंवा तुम्ही सॉस बरोबरसुद्धा खाऊ शकता. बघा आता गॅसची फ्लेम लो होती, मी थोडीशी ती मीडियम केलेली आहे आणि आता मीडियम फ्लेमवर हे पकोडे छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहेत. खूप सुंदर कलर आलेला आहे आपल्या पकोड्यांना. छान असे उलटी पलटी करून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे.
बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या पकोड्यांना. तळताना आपला एक पण पकोडा फुटलेला नाही आहे, आपल्या अंगावर उडालेला नाही आहे. बघा, गोल्डन कलरवर छान तळून घेतलेले आहेत. सर्वच्या सर्व पकोडे आपल्याला याप्रमाणे करून घ्यायचे आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बघा, सर्व पकोडे आपले तळून झालेले आहेत. त्याबरोबर मी हिरव्या मिरच्या पण तळलेल्या आहेत. आहा, एकदम बढिया, खूप टेस्टी झालेले आहेत आपले पकोडे. नक्की ट्राय करा आणि मला सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.